नमस्कार कोकण संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या दगडफेक आणि गोळीबार प्रकरणी राहुल पाटील यांच्या विरोधात गोळीबाराचा गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणात आता पनवेल पोलिसांनी राहुल पाटील यांना अटक केली आहे या प्रकरणात पोलिसांनी राहुल पाटील यांच्यासह पंधरा जणांवर गुन्हा दाखल केला होता पनवेल पोलिसांनी राहुल पाटील यांना अटक केली असून त्यांना पनवेल कोर्टात हजर करण्यात आलं होतं कोर्टानं राहुल पाटील यांना एक दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे तसेच राहुल पाटील यांच्यावर खोटे आरोप लावण्यात आलेले असल्याचं राहुल पाटील यांचे वकील अॅडव्होकेट वसीम शेख यांनी सांगितलं राहुल पाटीलचा वकील आहे राहुल पाटील यांनी बैल शर्तीमध्ये भाग घेतला होता त्या संदर्भात त्याच्यावर कोटा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे विरुद्ध जे पाटील त्यांनी हा नेहमी शर्ता जे जिवतोय मग त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याच्यावर तीनशे छत्तीस आणि एकशे बेचाळीस सत्तेचाळीस आणि आडसठ असे कलमा लावून याच्यावर गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केलेला आहे आज कोर्टामध्ये हजर केला असता आज पोलीस जज साहेबांनी आमचा म्हणणं ऐकून घेतला आणि फक्त एक दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे हा खोटा गुन्हा सदर सरळ जे सरळ जज साहेबांना पटलेला आहे म्हणून जज साहेबांनी जास्त पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी डिमांड केली होती ती पोलीस कट मिळालेला त्याच्यामध्ये राहुल पाटीलने फायरिंग केलेला असा कुठेही दिसत नाही आणि त्याने कुठलंही शस्त्र वापरलेलं नाही अग्निफायर जे शस्त्र आहे त्यांनी कुठेही वापरला नाही हे फक्त समोरचे जे विरुद्ध पार्टी आहे त्याला बदनाम करण्यासाठी आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये फसवण्यासाठी ते आ, है। ते है, ते ये सर्व कट कटर दगडफेक दोन्ही पार्टीच्या दिशेने झालेला आहे सुरुवातीत जिंकलेली पार्टी आहे त्यांनी दगडफेक सुरू केली आणि त्यांनी दाखवला होता म्हणून जे फक्त या समोरच्या आमच्या पार्टीने दिलेला होता याच्यावरती कुठलाही ऍक्ट कुठलीही गैरवर्तणूक राहुल पार्टीने केलेली नाही आहे दगडफेक केलेलं आहे ते त्यासाठी तीनशे छत्तीस लावण्यात आलेला होता फक्त तीनशे पण काही जे राजकीय पक्ष त्यांनी आर्म्स लावलेला आहे आणि खोट्या केस मध्ये फसवण्याचा प्रयत्न केले पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संघ न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन